ज्या अमित शहांना गुजरात राज्यामधनं तडीपार केलं होतं आणि तरीसुद्धा या देशाचे ते गृहमंत्री म्हणून या ठिकाणी विराजमान आहेत.
मागे जे होतं की संविधान धोक्यामध्ये, ह्या आत्ताच्या आजच्या एकंदर वागण्यावरूनच दिसून येते की संविधान खरंच धोक्यामध्ये आहे.
अमित शहा म्हणतायत आंबेडकर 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 म्हणण्यापेक्षा जर देवाचं नाव इतक्या वेळा घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गसुख प्राप्त झालं असतं. मग तुम्ही तुरुंगात जाऊन काय स्वर्गसुख घेऊन बाहेर पडला आहात का? स्वर्गसुखाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळाला आहे का?
त्यांना आदरणीय म्हणणंसुद्धा मला वाटतं की लाज वाटावं अशा अमित शहा यांनी जे काही बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्गार उच्चारले ते फक्त आपल्या देशात नाही तर बाहेर देशात सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये आंदोलनं चालू झालेली आहेत.
जर आम्हाला जगणं मुश्किल करून ठेवलं होतं या सनातनांनी, त्यावर जगण्याचा अधिकार या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला. पिण्याचं पाणी मुश्किल करून दिलं होतं ते मिळवण्याचा अधिकार दिला. आणि महाराष्ट्राच्या सदनामध्ये बसून फक्त आम्ही ठोस कारवाई करू एवढंच मुख्यमंत्री सांगतायत. लाज वाटली पाहिजे तुम्हाला असं बोलताना. विरोधी पक्षामध्ये बसल्यावर धो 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 ओरडायचं, मंत्र्यांच्या नावाने ओरडायचं, जनतेने अधिकार दिला म्हणून ओरडायचं, आम्हाला फसवलं म्हणून ओरडायचं. मग आज तुम्हाला पाशवी बहुमत मिळालं सुद्धा असून सुद्धा तुम्ही विधानसभामध्ये बसताना वक्तव्य करताना फक्त आम्ही ठोस कारवाई करू एवढंच म्हणायचं. अरे राजीनामा दिला पाहिजे तुम्ही लोकांनी. लाज वाटत असेल तर परत निवडून दाखवा, मशीनच्या जोरावर निवडून येता.
राज्यातलं नव्हे तर संपूर्ण देशातलं राजकारण भारतीय जनता पार्टीमुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात दूषित झालं आहे. जर देशाचे गृहमंत्री जर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलणार असतील तर मग बाकीचे लोक काय करणार? आज संपूर्ण राज्यात नव्हे तर देशामध्ये अराजक माजलं आहे. कालसुद्धा आदरणीय राहुल गांधी आंदोलन करत असताना धक्काबुक्की झाली, कुणावरती झाली काय माहीत नाही, परंतु त्याच्यावरती त्या ठिकाणी राहुल गांधींवरती गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे या राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात अराजक माजवलं जात आहे. जर तुम्ही संविधानाच्या बाबतीमध्ये ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, मागे जे होतं की संविधान धोक्यामध्ये, ह्या आत्ताच्या आजच्या एकंदर वागण्यावरूनच दिसून येते की संविधान खरंच धोक्यामध्ये आहे. जर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्यांचं राज्य आहे, ज्यांची सत्ता आहे, ती लोकं दिवसा ढवळ्या मर्डर करायला लागले, दिवसा ढवळ्या. मला वाटतं की ही एक मस्ती आलेली आहे भारतीय जनता पार्टीला आणि ही मस्ती जनताच उतरू शकते. परंतु यांच्या हातामध्ये ई व्ही एम आहेत, मशीन्स यांच्या यांच्या हातामध्ये आहेत. त्यामुळं हा जो कालच्याला जो काही लोकसभेमध्ये आदरणीय ज्यांना आदरणीय म्हणणंसुद्धा मला वाटतं की लाज वाटावं अशा अमित शहा यांनी जे काही बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्गार उच्चारले ते फक्त आपल्या देशात नाही तर बाहेर देशात सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये आंदोलनं चालू झालेली आहेत. तर मला वाटतं ह्याचा ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी कदाचित थोडी जरी लाज वाटत असेल ना तर अमित शहा साहेबांनी याचा त्यांच्या स्वतःच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे.
शिवसेना आणि बाकी संपूर्ण महाविकास आघाडी संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावरती उतरतीये. आणि फक्त हे या एकाच प्रकरणामध्ये नाही, तर बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणांच्या विरोधामध्ये शिवसेनेसह इतर आमचे सर्व मित्रपक्षसुद्धा आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान संपूर्ण देशातली जनता सहन करणार नाहीच, तर संपूर्ण विश्वातली जनता त्यांचा अवमान सहन करू शकत नाही. त्यासाठी नुसतं रस्त्यावर बसून फक्त पुणे शहरातच रस्ता रोको होणे का तर नाही, त्यासाठी पुणे शहर, महाराष्ट्र बंद, संपूर्ण देश बंद आणि संपूर्ण विश्व बंद केला तरी या अमित शहांना माफी मिळू शकत नाही. ज्या अमित शहांना गुजरात राज्यामधनं तडीपार केलं होतं आणि तरीसुद्धा या देशाचे जे गृहमंत्री म्हणून या ठिकाणी विराजमान आहेत, ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली, जो अधिकार मिळवून दिला, त्या अधिकारावरच ते आज गृहमंत्री म्हणून या देशावर राज्य करतायत. देशावर संसदेमध्ये बसून, पोलिसांच्या सुरक्षेमध्ये बसून अशी वक्तव्य करायची आणि देश ढवळून काढायचा का, तर पाशवी बहुमत या जनतेने तुम्हाला दिलंय आणि त्याच जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगण्याचा अधिकार, मानवतेचा अधिकार, या पृथ्वी तलावर स्वर्ग उपभोगण्याचा अधिकार जो दिला आहे तो अमित शहा जर हिरावून घेत असतील तर ते जनता सहन करणार नाही. अमित शहा म्हणतायत आंबेडकर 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 म्हणण्यापेक्षा जर देवाचं नाव इतक्या वेळा घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग सुख प्राप्त झालं असतं. मग तुम्ही तुरुंगात जाऊन काय स्वर्ग सुख घेऊन बाहेर पडला आहात का? स्वर्ग सुखाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळाला आहे का? अशी विचारणा तमाम जनता या ठिकाणी करती आहे. जर आम्हाला जगणं मुश्किल करून ठेवलं होतं या सनातनांनी, त्यावर जगण्याचा अधिकार या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला. पिण्याचं पाणी मुश्किल करून दिलं होतं, ते मिळवण्याचा अधिकार दिला. हेच सुख आम्हाला जर पृथ्वीवर मिळत असेल, छत्रपती शिवरायांनी स्वराज्य मिळवून दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना मिळवून दिली आणि हे स्वर्ग सुखापेक्षा हे मोठं सुख या पृथ्वीवर आम्हाला मिळत असेल आणि हा अवमान जर अमित शहा वारंवार करत असतील, त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे जे पोटात होतं ते अमित शहाच्या तोंडातनं बाहेर पडले. हे पाशवी बहुमताच्या जोरावर चालले. महाराष्ट्रामध्ये तीस घटना घडत आहेत. पाशवी बहुमत या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या सरकारला मिळालं, त्या जोरावर स प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज दंगल होतीये, दंगल. आणि महाराष्ट्राच्या सदनामध्ये बसून फक्त आम्ही ठोस कारवाई करू एवढंच मुख्यमंत्री सांगतायत. लाज वाटली पाहिजे तुम्हाला असं बोलताना. विरोधी पक्षामध्ये बसल्यावर धो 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 ओरडायचं, मंत्र्यांच्या नावाने ओरडायचं, जनतेने अधिकार दिला म्हणून ओरडायचं, आम्हाला फसवलं म्हणून ओरडायचं. मग आज तुम्हाला पाशवी बहुमत मिळालं सुद्धा असून सुद्धा तुम्ही विधानसभामध्ये बसताना वक्तव्य करताना फक्त आम्ही ठोस कारवाई करू एवढंच म्हणायचं. अरे राजीनामा दिला पाहिजे तुम्ही लोकांनी. लाज वाटत असेल तर परत निवडून दाखवा. मशीनच्या जोरावर निवडून येता आणि लोकांना या ठिकाणी छळता. एक साधा सरपंच जो तीन तीन वेळा निवडून येतोय लोकांच्या जीवावर, तो जर एखाद्या विंडमिलमध्ये जाऊन तिथल्या लोकांना ब्लॅकमेल करणाऱ्या लोकांना जर थांबवत असेल तर अशा माणसाला एका मंत्र्याच्या सहकार्यानं छळवणूक केली, छळवणूक अक्षरशः त्याच्या शरीराची चाळण करून त्याला मारून टाकला. याचा जाब तुम्हाला कुठे विचारायचा? विधान भवनामध्ये विचारायला तरी तोटक उत्तर देता तुम्ही. परभणीमध्ये हाच प्रकार, बीडमध्ये तो प्रकार. परभणीमध्ये संतोष संतोष सूर्यवंशी अशा माणसाला जर त्याचे अधिकार हिरावून घेत असतील, जर तो अन्यायावर वाचा फोडत असेल तर त्याचा छळ पोलीस स्टेशनमध्ये होतोय, त्याच्यावर अत्याचार होताना त्याला मारून टाकलं जातं. तेच बीडमध्ये झालं संतोष देशमुखवर. असे महाराष्ट्रामध्ये अनन्वय छळ करणारे अनुयायी या भारतीय जनता पार्टीने निर्माण केलेत, त्यांच्यावर वचक बसावा म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत.